श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आई वडिलांचे संस्कार, लहानपणीच मुलांना खोटं बोलणं म्हणजेच काय, मुलं भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करत असतात, परंतु मुलं वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा दोष आई वडिलांच्या संस्कारात दिसून येतो. म्हणजेच एक सुंदर बोध प्राप्त करून दिलेला आहे. एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता. त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. तो एकदा शेजारच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला. घरी कोणी नव्हते, फक्त नोकर होता. नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी बाजारात गेला. परंतु मुलगा तेथेच बसून राहिला. त्याच्यासमोर एका टोपलीमध्ये काही फळं होती, सफरचंद होती, आंबे होते. त्याला सफरचंद खूप आवडायचे, आंबे सुद्धा खूप आवडायचे, परंतु त्याने त्या टोपलीला हात न लावता तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आले. त्याने पाहिलं की मुलगा वाट बघत बसलेला आहे व त्याच्या शेजारी सफरचंद आंबे असतानाही तो त्यांना खात सुद्धा नाही. त्या मुलालाही सफरचंद आंबे खूप आवडत हे त्यांना माहीत होते, तरी त्यांनी त्यांना हात न लावला. शेजाऱ्यांनी पाहिलं, परंतु शेजारी आले.
त्याने त्यांना नमस्कार केला. शेजाऱ्यांनी त्यांना विचारले, तुला सफरचंद आंबे आवडतात ना रे? मग तरी तू एकही सफरचंद आंबे का खाल्ला नाहीस? मुलगा म्हणाला, इथे कोणीच नव्हतं. मी एक दोन सफरचंद आंबे जरी खाल्ले असते तरी कुणाला काही कळलं नसतं. मला कोणीच पाहणारं नव्हतं, पण मी स्वतःला पाहत होतो, म्हणून मी खाल्ले नाही. मी स्वतःला फसवू शकत नाही. शेजाऱ्याला त्याचं बोलणं ऐकून आनंद झाला. तो म्हणाला, आपला आत्मा आपण काय करतो ते पाहत असतो. आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला फसवू, पण आपण जेव्हा खोटं बोलतो तेव्हा फार अवघड होऊन जातं. म्हणून समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिला की त्या लहान मुलांवर जसे संस्कार असतात तसेच संस्कार आपल्याला आपले आई वडील सुद्धा देत असतात. जर हीच टोपली सफरचंदाची आंब्याची असती तर आपण त्यातला एक तरी आंबा, एक तरी सफरचंद नक्कीच खाल्ला असता. तुम्ही नसता खाल्ला, पण या देहाने नक्कीच खाल्ला असता. कारण का, आपल्याला आवडणारी जी वस्तू असते ती वस्तू आपल्याला प्राप्त झाली की आपण दुसऱ्यांचा, बघा ज्याप्रमाणे दुसऱ्यांची आपण वाट पाहत बसत नाही. आपल्याला मिळणारी वस्तू त्यावर आपण ज्याप्रमाणे आई वडिलांचे संस्कार त्या लहान मुलांवर होते तसेच संस्कार आपल्याला सुद्धा प्राप्त झालेले आहेत. आता ती व्यक्ती बघा, त्या व्यक्तीच्या घरी जो नोकर होता त्या नोकराने त्या लहान मुलाला सांगितलं की तू इथे बसून राहा. तो शिस्तीचं पालन कुठेही न जाता तिथेच बसून राहिला. नोकर भाजी आणण्यासाठी गेला होता.
कारण तो मुलगा प्रामाणिक होता, दयाळू होता. त्याला ते फळ इतके आवडायचे तरीसुद्धा त्या टोपलीला त्याने हात लावला नाही. परंतु त्या शेजाऱ्यांची वाट पाहत होता. शेजाऱ्यांनी पाहिलं, त्यांना माहीतसुद्धा होतं की या मुलाला सफरचंद आणि आंबे खूप आवडतात. परंतु त्या मुलाने एकही सफरचंद, एकही आंबा खाल्ला नाही. त्याने विचारलं ना त्या मुलाला की तू या टोपलीतून का नाही खाल्लेस, तुला तर खूप आवडतात. पण त्याने काय उत्तर दिले की प्रत्यक्षात इथे कोणीही नव्हतं, जर मी खाल्ले असते तरी कोणाला माहिती सुद्धा नसते. मग शेजारी बघा जी व्यक्ती होती त्यांनी नमस्कार केला ना, कारण या लहान मुलाला जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे, ज्या आई वडिलांनी त्यांना उत्तम संस्कार दिलेले आहेत, त्यामुळेच हा मुलगा उत्तम प्रकारे शिकवणीत आहे. कारण त्या मुलाने सुद्धा उत्तर काय दिले, मला इथं कोणी पाहणारं नव्हतं, पण मी स्वतःला पाहत होतो, म्हणून मी खाल्लं नाही आणि मी स्वतःला कधीही फसवू शकत नाही. आता असं जर आपण ऐकलं तर आपल्या डोक्याच्या वरून जातं, परंतु त्याचं बोलणं ऐकून शेजारी असणाऱ्या व्यक्तीला खूप आनंद झाला. कारण आपण काय करत आहोत हे आपल्या असणाऱ्या हृदयातील अंतरीच्या अंतरात्म्याला कळत असतं. आपण काय करत आहोत तो पाहत असतो. म्हणून आपण आत्म्याला कधीच फसवू शकत नाही. आपण दुसऱ्यांना फसवू शकतो. आपल्याला माहीत असतं की आपण खोटं बोललेलो आहोत, परंतु जेव्हा कळतं तेव्हा आपलीच मान खाली होते की नाही. म्हणून लहानपणीच मुलांना खोटं बोलणं म्हणजेच काय, भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करण्यासाठी सत्याच्या मार्गावर नेणं गरजेचं आहे. मग मुलं वाईट वर्तनाशी निघाल्यास मग त्याचा दोष कोणाला देतात? मुलांना नाही देत, बरोबर की नाही? मुलगा चुकला किंवा मुलगी चुकली, दोष कोणाला? आई वडिलांना देत असतात. कारण आई वडिलांचे संस्कार उत्तमाचे दिसत नाहीये, आई वडिलांची शिकवण उत्तम प्रकारे दिसत नाही, म्हणून ही मुलं मुली असे वागत आहेत. म्हणजे दोष कोणाला दिले तर आपल्या आई वडिलांना. मग आपल्या आई वडिलांची मान खाली जाऊ नये यासाठी आपण उत्तम प्रकारे काम केलं पाहिजे. जी आज्ञा आहे, जे संस्कार आहेत ते आपल्याला भविष्यात पाळायचे आहेत. वर्तमान काळ आपला उत्तमाचा कसा जगता येईल आणि योग्य मार्गाने आपण योग्य दिशेने कशी वाटचाल करू, आपल्याला वाईट वर्तन का म्हणून प्राप्त व्हावे आणि त्याचा दोष आपल्या आई वडिलांसाठी का? म्हणून आपण जाणून बुजून कुठलंही कार्य करू नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतरांना फसवलं तरीसुद्धा आपण त्यात फसले जाऊ. म्हणून बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. राजासारखं जगलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून आपण जर कोणाला फसवलं तर समोरून येणारी व्यक्ती जर आपल्या नजरेस आली तर आपण लपून बसतो, परंतु आपण ताट मानेने आपण या आयुष्यात जगलं पाहिजे. म्हणून आई वडिलांचे संस्कार उत्तम प्रकारे आपल्याला टिकवता आलं पाहिजे, जतन करता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.